Welcome to the new vlog. So आज मी निघाली आहे गुजरातला माझ्या नानीकडे आणि आता आम्ही ट्रेनची वाट बघतोय. ट्रेन आलेली आहे आता. आम्ही बसलो आता ट्रेनमध्ये. पोचलो आहे आता उमरगाव स्टेशनला. ही माझी वहिनी, ही माझी ताई आहे आणि त्यांना मी काम दिलं आहे बघा. आम्ही पोचलो आहे आणि आता इथून ऑटो पकडून जाऊ नानीकडे. नानीला माहिती नाही आम्ही येणार आहे. आता जाऊन त्यांची सरप्रायझिंग रिॲक्शन घेऊया. मम्मी आणि आजी तर खूप एक्सायटेड आहे त्यांच्या बहिणींना भेटायला. आम्ही पोचलोय आता नानीकडे. आता जाऊन बघूया त्यांची रिॲक्शन कशी आहे.
मारी पोरी रे.
व्हिडिओ काढायचं आहे.
हाँ, सब निकाला है उसने. हम लोग बैग उठा के लेके
आमचा दादा आलाय,
तो व्हिडिओ पकडले बिचारा ना.
हाँ, वीरेन व्यूज नहीं आएगा.
नाश्ता घेऊन आलाय दादा.
दिखा नाश्ता दिखा.
नाश्ता दिखाओ.
कैमरा कौन
सो आम्ही आता
जा बाबा.
आता असं नको बोलू.
हा, it was shit.
ज्यादा
It was
आलोय वॉकला जेवून. मॅडम, तुम्हाला कसं वाटतंय चालून गुजरातमध्ये?
खूप चांगलं वाटतंय. गुजरातमध्ये चालून नाही.
आता कसं वाटतंय? वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला.
हे बघा, इथे तलाव आहे, ह्याला 11 मारुती तलाव असं बोलतात. आणि इथे सगळे वॉकला पण येतात रात्रीचं, पण आम्ही खूप लेट आलोय. इथे महादेवाची मूर्ती आहे. तिथे पण लाईट असते, पण आता खूपच उशीर झालाय म्हणून लाईट बंद आहे, नाहीतर छान दिसलो असतो अजून. बघा, मस्त आहे तलाव.
घ्या फेम. वाव, वीज पण कडकते वरती.
हा आहे आमचा दादा आणि ही आमची आहे वहिनी.
वहिनी, हाय करा, हाय.
सगळ्यांना काय हाय.
आणि टी शर्ट પર લખેલું છે the future. અને ટી શર્ટ પર લખેલું છે "Do more what you makes happy."
Do more walk.
અમે હોદી હોદીને મેં, અરે તું આ કા બ્લોગમાં લેતી તું? હા, બટ તો હજુ થાય.
चल चल निकेतन.
आम्ही आलोय आता आईस्क्रीम खायला.
રાજભોગ.
ये इसमें से यही थी ना वो. अरे यही इधर यही तो लेके गए थे ना.
ખુલ્લો છે ને? ચલ, નક્કી થઈ ગયું બધાનું? ખોલું?
मैं आ खोलती वहाँ.
भिजायचं आहे. कपडे ना आणले दुसरे.
आम्ही ना आता घरी जातोय आणि हा कुत्रा आहे ना, आमच्या मागे मागे येतोय.
आमच्या मागे लागलाय.
तो आमच्या मागे नाही, तो तुझ्याच मागे येतोय. तू आईस्क्रीम खाते, सगळ्यांची आईस्क्रीम संपली, फक्त तूच खाते.
ऑटो गेट ऑटो मिली.
बघ.
કેવું કે 10-10 રૂપિયા સોડ્યા હતી ને.
10 રૂપિયા 100 રૂપિયા લઈ જાઓ.
गेला पाऊस, थोडासाच आहे.
अयात तो ना.
નહીં ચાર્જિસ.
લા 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 લા.
તે મૂકવા આવતો છે આપણાને.
ते काय पण देवा दे.
ડોગી.
सुब्रवणी.
ડોગો ડોગો.
रोहू.
ડોગલું, એ ડોગલું.
ડોગો ચલા.
ए बाबा, नको, जा तू.
આવ્યો.
ए जा.
ડોગી, ઓ ડોગી.
ડોગેશ.
डॉगेश भाऊ.
ડોગેશ ભાઉ.
डॉगेश भाऊ. मित्र मैत्रिणी.
ताईचे फ्रेंड्स बघा स्वागतासाठी उभे आहेत, बरोबर गेटच्या बाहेर उभे आहेत हा.